Mahagaon तहसीलमधील नायब तहसीलदार पवार साहेब यांनी 24 तारखेला, बरोबर 24 तारखेला एका निराधार व्यक्तीला, मजुरी करणाऱ्या व्यक्तीला, 65 वर्षे वयाच्या व्यक्तीला 72,000चा दाखला दिला. खरं पाहिलं तर त्याला 21,000चा आट होती, पण त्याला विचारलं तू काय करतो, त्यानं सांगलं बा मी रोज मजुरी करतो. रोज किती भेटते? 200 रुपये भेटते. 200 गुणिला 30 गुणिला 12 असा त्यांनी 72,000चा दाखला दिला. त्यामुळं तो माणूस त्या सगळ्या निराधार योजनेपासून वंचित आहे. असे अनेक लोक आहेत. एका माणसाला 1,20,000चा दिला. अरे असंच जर असेल तर मग लाभार्थ्यांना किंवा वंचित माणसांना, वृद्ध माणसांना कोणतीच योजना घेऊ नये का? लाखो रुपये इतर लोक खर्च हे करते, ते वाळू आहे, हे आहे, ते आहे, अनेक गोष्टी चालू असताना एखाद्या निराधाराला हा जाणीवपूर्वक खोडसाळपणानं त्यांनी त्रास दिला. आणि या त्रासाच्या पायी आम्ही समाजसेवक आपल्यामार्फत संबंधित वरिष्ठाला पण विनंती करतो की असे अधिकारी महागावलाच कसे येतात, इतर कुठे पाठवा, त्याची इथून हकालपट्टी करा, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
मी विलास शंकर पाईकराव, एक सामाजिक कार्यकर्ता आणि वंचित आघाडीचा कार्यकर्ता आहो. तर ते 65 वर्षाचा जो माणूस आहे ते माणूस बाहेर बसला होता आणि त्याला वर पायऱ्यानं चढा येत नव्हतं. तर त्यानं मला सांगितलं की साहेब म्हणले माझं एक काम करून द्या, मला उत्पन्नाचा दाखला आणून द्या साहेबांची मार्किन. तर मी त्या ठिकाणी गेलो मार्किन आणायला, तर नायब तहसीलदार पवार याने सरळ मला असं म्हटलं की बुवा तुम्ही कोण आहात उत्पन्नाचा दाखला नेणारा, तुम्ही दलाल आहेत का इथले, याच्यानंतर तहसीलमध्ये यायचं नाही आणि ह्या दलाली बंद करायची, तहसीलच्या बाहेर आताच्या आता निघला, आम्हाला काढून दिलं आणि त्यांनी धमकी दिली की तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, याच्यानंतर तहसीलमध्ये यायचं नाही, असे त्यांना आम्हाला उर्मट भाषा वापरली आणि उर्मट भाषा वापरून त्याने त्याच तारखेला एका माणसाला समजा 62,000 उत्पन्न दिलं, 72,000, आणि एकाला त्याच तारखेमध्ये 21,000 उत्पन्न दिलं. आणि पटवाऱ्यांना सुद्धा ते भूमिहीन आहे, मजूर आहे, त्याचा दाखला आहे पटवाऱ्याचा, पण तेवढं भूमिहीन असताना 62 वर्षाच्या माणसाला त्याने 72,000 उत्पन्न दिलं आणि एकांना करंजखेडच्या महिलाला तिनं 21,000चं त्याच वेळेस उत्पन्न दिलं. हे असे जर या ठिकाणी अधिकारी येत असतील तर ह्या ठिकाणी गोरगरीब जनतेची उपासमारीची वेळ येईल. म्हणून आम्ही म्हणतो की त्यांची ह्या ठिकाणाहून बदली करावं किंवा त्याला निलंबित करावं आणि निलंबित जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उपोषण उठणार नाही, अशी अपेक्षा.